आपल्यासोबत युगेंद्र पवारांच्या आई आहेत, आपण त्यांच्याशी बोलू. कसा प्रतिसाद मिळतोय तुम्हाला सगळ्या भागांमध्ये प्रचार करताना?
आम्ही सर्व लोकांच्यापर्यंत पोचायचा एक प्रामाणिक प्रयत्न करत आहोत आणि लोकांचा अतिशय चांगला प्रतिसाद तुम्ही पाहताय. सर्वजण पवार साहेबांच्या पाठीशी, सुप्रियाताईंच्या पाठीशी आणि युगेंद्रदादांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. आणि शेवटी कुठल्याही या इथल्या मतदारसंघातल्या मतदाराला वाटत नाही आहे की पवार कुटुंबामध्ये साहेबांना जे एक अंतर दिलं गेलं किंवा साहेबांच्या पासून लांब गेलीत लोक, हे लोकांना आवडलेलं नाही आहे.
कोणते कोणते मुद्दे या भागामध्ये तुम्हाला जाणवत आहेत जे अजूनही कामं त्याची करणं अपेक्षित आहे?
बरेच मुद्दे आहेत आपल्याकडे, शहरामध्ये असेल, ग्रामीण भागात असेल, लोकांना प्यायच्या पाण्याची समस्या आहे, चारा असेल, म्हणजे बरेच असे समस्या आहेत. हाताला काम नाही आहे, मुलींना शिकलेल्या आहेत, मुली प्रचंड शिकलेल्या आहेत पण त्यांना नोकऱ्या नाही आहेत. मुलं आमची चांगली शिकलेली आहेत परंतु त्यांना कोणता व्यवसाय नाही आहे, नोकरी नाही आहे. या अशा अनेक समस्या, अडचणी आहेत.
खरं तर गेल्या काही दिवसांपूर्वी दिवाळी पार पडली आणि पवार कुटुंब दरवर्षी दिवाळीसाठी एकत्र येत असतं. गोविंद बाग असेल किंवा कनेरी असेल, अजित पवारांच्या काटेवाडीत असेल, असं काटेवाडीतल्या घरी असेल, पण यावेळी मात्र आम्हाला कुठंतरी कुटुंब दोन वेगळ्या मार्गांवर दिसलं. खरं एकत्र आलं होतं का?
नाही, आता तुम्ही काय पाहिलंय हे मला माहिती नाही आहे, पण जे मी पाहिलंय ते मी आमचे सगळी दिवाळी एकत्र झालेली आहे. आम्ही एकत्र सर्वांनीच ती साजरी केलेली आहे.
एकत्रित साजरी केले.
नक्कीच.
ह्या होत्या शर्मिला पवार. त्यांनी सांगितलंय की पवार कुटुंबांनी एकत्रित दिवाळी साजरी केली.